नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. गेल्या 15 ते 20 वर्षापासून सतत धार्मिक देखावा दाखवण्यामध्ये पीएल ग्रुप संपूर्ण शहर परिसरामध्ये आपला एक आगळवेगळे नाव तयार केला आहे. धार्मिक देखावे आकर्षक व तिथलं पवित्र मनाला समाधान देणारे असते. यावर्षी सुद्धा असाच देखावा पीएल ग्रुप दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. श्री खाटूश्याम हा सुंदर देखावा यावेळेस पीएल ग्रुपचे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे साहेब, युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली दाखवण्यात आला आहे. हा देखावा पी एल ग्रुप गणेशोत्सव 2025 सातपूर कॉलनी येथील आनंद शाखा स्टॉप येथे दाखवण्यात आला आहे. या वेळचा आरतीचा मान सातपूर सोसायटी संचालकांना मिळाला होता. दरवर्षी धार्मिक स्थळांची नवनवीन देखावे गणेश भक्तांसाठी साजरी केली जातात. त्यामध्ये जेजुरी गडाचा देखावा असेल, सप्तशृंगी मातेचा देखावा, वैष्णोदेवीचा देखावा ही देखावे गणेश भक्तांसाठी साजरी केली जात असतात. यासाठी गणेशोत्सव मंडळाचे नाव सर्व दूर पसरले आहे. त्या अनुषंगाने यावर्षी अध्यक्ष सुनील गायकवाड, दीपक नानाजी लोंढे, मंगेश भाऊ वाघमारे, अझर शेख, जीवन रायते, मनोज भाऊ अहिरे, विजय तलाखे, कमलेश भाऊ पगारे, रवी मामा पलावे, नाना जाधव, मलिक काळे, मोहनदास महाले, अशोक नेटबट, किरण साळवे, दीपक उबाळे, विक्की सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ यांच्या सहकार्याने राजस्थान येथील श्री खाटूश्याम यांच्या देवस्थानाचा देखावा यावेळी गणेशोत्सव मंडळातर्फे उभारण्यात आलेला आहे. विविध विकास कार्यकारी सोसायटीतील संचालका यांनी गणेशोत्सवाचे मंडळचे आभार मानले व मंडळाचे कौतुक केले.
सर्वदा सुख करता दुःख हरता वादा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर कंठी मुक्ता फळाची देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव रत्न खचित गौरी कुमार चंदनाची ओटी कुंकुम केशर सूर्य गणिता मंगल शोभा कुंकुम फुले करणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे दास रामाचा वाटवाये सदना संगती निर्माणी रक्षावे सर्ववंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे स्मरणे मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव. आई राजा
दानशूर दीपक नानाजी लोंढे यांच्या प्रयत्नातून, यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. विनावर्गणी हा सगळा खर्च ते स्वतः स्वतः हा खर्च उचलतात आणि या ठिकाणी एकापेक्षा एक सरस असा या ठिकाणी वैष्णवी देवीचा देखावा असेल, आई सप्तशृंगी मातेचा जगदंबेचा देखावा असेल, या ठिकाणी वैविध्यपूर्ण पारंपरिक तसेच महिला वर्गाचा मान सन्मान राखला जाईल अशा प्रकारचे या ठिकाणी देखावे सादर केले जातात आणि या नाविन्यपूर्ण देखाव्याचं देखील सगळ्यांकडून उत्स्फूर्त असं स्वागत होतं. मी या ठिकाणी आमचे मार्गदर्शक चंद्रकिशोर शेठजी मुंजळे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोलावे.
गणपती बाप्पा. आज PL ग्रुपच्या सर्व संस्थापकांनी आणि त्यात विशेष म्हणजे माझे लाडके नानाजी लोंढे यांनी जो आम्हाला सोसायटीच्या सर्व संचालकांना मान दिला त्याबद्दल मी मंडळाचे आणि नानाजी लोंढे यांचे आभार मानतो. तसेच या खाटू श्यामची जी कहाणी आहे ही राजस्थानमधली, हे अति जागृत स्थान आहे आणि ते त्यांच्या डोक्यात कसं आलं हे मला अजूनही समजलं नाही का त्यांनी खाटू श्यामचं इथं का केलं. आज ह्या खाटू श्यामच्या दर्शनाला पूर्ण नाशिक शहर काय सातपूर अख्खं इथं दर्शनाला येईल, कारण त्याची ख्यातीच एवढी मोठी आहे की या खाटू श्यामला जो कोणी जे काही मागेल ते त्याला 100% प्राप्त होणार आहे, असे खाटू श्याम जागृत स्थान आहे. आणि या मंडळाने जे आज हा उपक्रम मांडला आहे त्याबद्दल मी नानाजी लोंढे आणि अध्यक्ष आणि धीरज भाऊ शेळके यांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
साहेब या ठिकाणी दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ मोवळे दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
उपस्थित सर्व PL ग्रुप मित्रमंडळ, तसेच आज या ठिकाणी आम्हाला सर्वांना मान सन्मान देऊन या ठिकाणी बोलवले सातपूर सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नानाजी लोंढे असेल, त्यांचा मित्रपरिवार असेल, आम्हाला सर्वांना या ठिकाणी मान सन्मान देऊन सातपूर ग्रामस्थ म्हणून आजचा मान देतात, त्याबद्दल मी नानाजी लोंढे यांचा व त्यांच्या मित्रपरिवाराचा म्हणून आभार मानतो. नानाजी तुम्ही आमच्या आता खूप जवळचे मित्र झालात. तुम्ही सगळं आम्हाला तुमच्या सुखादुखात अडीअडचणी बोलत असतात. आम्ही पण आपले ग्रामस्थ म्हणून तुम्हाला जवळ असतो आणि तुम्हाला सातपूर गावचा कुठलाही कार्यक्रम असो, त्यात आम्ही तुम्हाला आमंत्रित असतो. आज या ठिकाणी तुम्ही खाटू श्यामचं जे डेकोरेशन केलेले आहे, त्या डेकोरेशनची मला तर पूर्णपणे माहिती नाही, पण आपले किशोर शेठ मुंद्रे यांनी आताच सांगितलं का खाटू श्यामला जिथे जो बी जो जातो आणि जो तिथं आपल्या मनोकामना मागतो त्याच्या त्या मनोकामना पूर्ण होतात. तुमचा आमच्या सातपूर आपल्या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं, सातपूर कार्यकारी सुधारच्या वतीनं, तसेच आमच्या आपल्या आमोजच्या वतीनं मी एकच सांगू इच्छितो, तुमच्या आजपर्यंतच्या काही मनोकामना असतील त्या या खाटू बाबांच्या माध्यमातून त्या लवकर लवकर पूर्ण हो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी आम्हाला पुन्हा एकदा तुम्ही बोलावलं, असाच मान सन्मान तुम्ही त्या इथून पुढे देताल अशा आशा बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नानाजी. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे PL ग्रुपच्या मित्रमंडळामार्फत गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींना या ठिकाणी आरतीचा मान सन्मान दिला जातो. तसेच गेल्या 4 ते 5 वर्षापासून आम्हालाही संपूर्ण सातपूर ग्रुपला या ठिकाणी बोलवलं जातं आणि आम्हाला जो मान सन्मान दिला जातो त्याबद्दल नानाजी लोंढे यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच त्यांचे देखावे अतिशय उत्कृष्ट आणि सांस्कृतिक धार्मिक असे देखावे असतात. ज्याप्रमाणे आज त्यांनी हा जो खाटूश्याम हा देखावा सादर केला आहे, घटोत्पुत्र या भीमपुत्र घटोत्कच यांचा मुलगा हा खाटूश्याम याची खूप आख्यायिका आहे. तिथं सांगायला गेलं तर अर्धा तासही कमी पडेल अशा पद्धतीची या खाटूश्यामची आख्यायिका आहे. परंतु आज सगळ्यात जास्त महाराष्ट्रामधून या खाटूश्यामच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी मी जात असतात. मी त्या ठिकाणी गेलो आणि प्रत्येकाच्या तोंडून ऐकलं की आपण जे मागतो त्याची मनोकामना पूर्ण होते आणि जे लोक आज त्या ठिकाणी जाऊ शकत नाही परंतु त्यांची मागणी इथं काय आणि इथं काय इथं सुद्धा पूर्ण होईल. त्यासाठी आमचे मित्र नानाजी लोंढे यांनी या ठिकाणी आज तो देखावा साजरा केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट असा देखावा साजरा केला आणि जे भाविक या ठिकाणी येतील त्यांनी खाटूश्याम या बाबांकडे जर मागणी जर केली तर त्यांची 100% मनोकामना याच ठिकाणी पूर्ण होणार आहे. असेच उपक्रम नानाजी लोंढे यांनी या ठिकाणी राबवावे अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश आए, अरे इस मेले में गणेश आए. ये मेला लगा है मेला, खाटू श्याम का लगा है मेला, मेला लगा है मेला.